नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. मुंबईसह पश्चिम उपनगरात विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाने जोर धरलाय. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस पडतोय. शनिवार रविवार सुट्टी असल्यानं मुंबईकरही या पावसाचा आनंद घेत आहेत. अमरावतीत शाळा सुरू होऊन महिना उलटला तरी गणवेश वाटप नाही झालंय. त्यामुळे समग्र शिक्षा अंतर्गत शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलं जातं. गणवेश वाटप न झाल्यानं पालकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप कधी होणार असा प्रश्न पालकांनी विचारलाय. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठा अप्पर वर्धा धरण 75% भरले. अप्पर वर्धा धरणात झपाट्याने जलसाठा वाढतोय. त्यामुळे अप्पर वर्धा धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता असून वर्धा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अजिंठा कोऑपरेटिव्ह पतसंस्था बँकेतील 97.41 कोटींच्या अपहार प्रकरणात मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप कुलकर्णी याला अखेर आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 5 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. जिल्हा विशेष लेखापरीक्षक सुरेश काकडे यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. चेअरमन सुभाष झाम, सीईओ प्रदीप कुलकर्णी आणि सनदी लेखापाल सतीश मोहरे यांच्यासह शाखा व्यवस्थापकांचा आरपीमध्ये समावेश करण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्गाचा जोड रस्ता असलेल्या कोलाड ते रोहा रस्त्याला भलं मोठं भगदाड पडलंय. पालेखुर्द अशोकनगर इथं हे भगदाड पडलंय. या भगदाडामुळे धोकादायक हा रस्ता बनलाय. दोन माणसे आरामात बसू शकतील एवढं मोठं हे भगदाड पडलेलं असून रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरण 70% भरले. इगतपुरी परिसरात पावसाचा जोर वाढल्याने दारणा धरणातून पुन्हा 6738 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन देण्यात आलंय. दारणा धरणातून होत असलेल्या पाण्याने विसर्गामुळे जायकवाडीच्या पाणी पातळीत वाढ होण्यास मदत होणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील पदव्युत्तर अभ्यासक्रमांना स्पॉट ॲडमिशनच्या दिवशीही काही अपवादात्मक विभाग सोडता उर्वरित विभागांमध्ये थंड प्रतिसाद मिळालाय. संगणकशास्त्र, रसायनशास्त्रासह इतर काही व्यावसायिक अभ्यासक्रम वगळता इतर विभागांमध्ये पूर्ण भरल्या गेल्या नसल्याची माहिती समोर येते. विद्यापीठ प्रशासनाने मात्र नेहमीप्रमाणे आकडेवारी देण्यास टाळाटाळ केली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात व्हीआयपी दर्शन बंद करण्यात आलंय. 1 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर या कालावधीत व्हीआयपी दर्शन बंद असणार आहे. श्रावण महिन्यात त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. या काळात त्र्यंबकेश्वर मंदिर पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी खुलं राहणार आहे. राजशिष्टाचाराशी संबंधित व्यक्ती वगळता अन्य सर्व प्रकारची व्हीआयपी दर्शन व्यवस्था बंद करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी MIDC असलेल्या लोटे MIDCत योजना प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये वायुगळती झाली आहे. लोटे MIDCमध्ये वारंवार असे प्रकार घडतायत. लोटे MIDCमध्ये सततची वायुगळती होत असल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही वायुगळती हवेमध्ये किती प्रमाणात पसरली आहे याचे प्रमाण मोजण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाची गाडी घटनास्थळी हजर झाली होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील कासलीवारपुरम सोसायटीचे अध्यक्ष वकील लांडगे हे नेहमीप्रमाणे आपला कुत्रा फिरवण्यासाठी संग्रामनगर उड्डाणपुलाखाली गेले होते. त्याच दरम्यान चिकलठाणाकडून रेल्वे येत होती. वकील भाऊसाहेब यांनी रेल्वे पटरी क्रॉस केली, मात्र कुत्रा मागे राहिल्याने ते त्याला घेण्यासाठी मागे वळले. तोपर्यंत रेल्वे जवळ येऊन त्यांचं डोकं रेल्वेला लागलं. यामध्ये कुत्रा आणि मालक भाऊसाहेब लांडगे यांचा जागीच मृत्यू झालाय. नाशिक सिडकोतील केवल पार्क परिसराजवळ गाडेमाळा येथे दोन गटात बांधकामावरून खूप वादावादी सुरू असल्याची माहिती फिर्यादी महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवत परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन नियंत्रण कक्ष येथील राखीव पोलीस फोर्स घेऊन घटनास्थळ गाठले. याचवेळी या दोन्ही गटातील लोकांना समजावून सांगत असताना एका गटातील जमावाने पोलिसांवर हल्ला केला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून काही संशयित आरोपींना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. नाशिक रोड सिन्नर फाटा भागात जुन्या वादातून एकावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. नाशिक Pune महामार्गावर असलेल्या यश टायर या दुकानाबाहेर जुन्या वादातून प्रमोद वाघ या व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यात प्रमोद हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारार्थ नाशिक रोड येथील बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. यानंतर परिसरातील दुकाने बंद होऊन शुकशुकाट झाला होता. हल्ल्याची माहिती पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 6 दिवसांपासून पाऊस सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी 5% वाढली आहे. जायकवाडी पाणलोट क्षेत्र आणि वरील बाजूला काही दिवसांपासून कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळे बुधवारी धरणात 6567 क्युसेकने आवक झाली, तर गुरुवारी यात वाढ होऊन सायंकाळी 6 वाजेपर्यंत धरणात 9850 क्युसेकने पाणी येत होतं. आज धरणाची पाणी पातळी 9.3% गेली आहे. सातारा आणि Pune जिल्ह्याच्या घाट परिसराला शनिवारसाठी रेड अलर्ट देण्यात आलाय. या संपूर्ण परिसरात मुसळधार पावसाचा हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय. विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Pune, सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर वगळता संपूर्ण महाराष्ट्र या भागांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर मार्गावर अवैधरित्या 800 किलो गोमांसाची वाहतूक करणारे वाहन दौलताबाद पोलिसांनी जप्त केलंय. पिकअप वाहन गोवंश घेऊन माळीवाडा गावाकडे जात असल्याची माहिती मिळताच दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायाळ, अभिमन्यू जाधव यांनी माळीवाडा गावाजवळील धुळे सोलापूर महामार्गावर ब्रिजजवळ रात्री 11 वाजेच्या सुमारास वाहन थांबवलं. सदर वाहनात 800 किलो गोमांस आढळलं. या प्रकरणी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी मांसाच्या तुकड्यांची तपासणी केली आहे. यामध्ये 2,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दौलताबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. चारचाकी वाहनावर क्रेन पडून अपघात झालाय. नाशिकच्या हिरावाडी परिसरात ही घटना घडली आहे. हिरावाडी लिंक रोडवर चालत्या गाडीवर क्रेन कोसळली आहे. क्रेन कोसळून घडलेल्या या अपघातात चारचाकीमधील 2 जण जखमी झालेत. चारचाकीचं देखील या अपघातात मोठं नुकसान झालंय. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रामध्ये सुरू असणारा 18,304 क्युसेकचा विसर्ग वाढवून 21,142 क्युसेक करण्यात आलाय. आवश्यकतेनुसार यात बदल संभवू शकतं असं धरण प्रशासनाने म्हटलंय. औरंगाबाद आणि उस्मानाबाद नामांतर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या नामांतराला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलाय. नाव देण्याचा आणि बदलण्याचा अधिकार कायद्याने राज्य सरकारला दिलाय असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलंय.
पुणेकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली असून पुणेकरांना पाणीपुरवठा करणारी चारही धरणं काठोकाठ भरली आहेत. खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चारही धरणांच्या परिसरात दमदार पाऊस होत असल्यानं विसर्ग कायम ठेवण्यात आलाय. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या टेमघर, वरसगाव, पानशेत आणि खडकवासला या चार धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय. चारही धरणं काठोकाठ भरल्यानं पुणेकरांची वर्षभर पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. पर्यटकांसाठी सिंहगड सोमवारपर्यंत बंद ठेवण्यात आलाय. सिंहगडच्या घाट रस्त्यावर दरड पडण्याचं सत्र कायम असल्यानं पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. पावसाचा जोर लक्षात घेऊन लोणावळा प्रशासनानं हा धोकादायक पर्यटनस्थळी पर्यटकांना जाण्यास बंदी घातली आहे. सिंहगडचा घाट रस्त्यावरील दरड वन विभागाकडून काढण्याचं काम सुरू होतं. 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेमला सुनावणीसाठी दिल्लीला नेण्यात आलं होतं. मात्र सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुनावणी न होताच अबू सालेमला नाशिकमध्ये आणण्यात आलंय. त्यावेळेस मनमाड रेल्वे स्थानकावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली होती. सध्या सालेमला नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलंय.